नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, ज्या ज्यावेळेस आपल्याला पैशाची गरज असते त्यावेळेस आपण काय करतो? उसनवार घेतो, कर्ज काढतो, घर जागा सोनं चांदी प्रॉपर्टी पण विकतो. अनेक मार्गातनं आपण पैसे तयार करत असतो, कारण पैशाशिवाय कुठलेही व्यवहार होत नाहीत मित्रांनो. तसंच मित्रांनो, प्रॉपर्टी समजा असेल तर विकणार, नसेल तर काय करणार? किंवा आपण पैसे कमवून पण आपण खर्च करतो. जसं उतार वयात आपण पैसे कमवू शकत नाही, त्यावेळेस काय करणार? म्हणजे हे प्रश्न अंतिम प्रश्न आहेत, फायनल प्रश्न आहेत मित्रांनो, हे शेवटचे प्रश्न आहेत. त्याच्यासाठी प्लॅनिंग केलं पाहिजे. आपल्याकडे प्रॉपर्टी असेल तर विकून आपण खर्च करू शकतो, उसनवार घेऊ शकतो, एखाद्याने दिले तर कर्ज घेऊ शकतो, कर्ज मिळालं तर, किंवा आपण कमवू शकतो. कधी ताकद असेल, नोकरी असेल, व्यवसाय असेल, माणूस सक्षम असेल काम करायला किंवा व्यवसाय करायला, तर एका दिवशी म्हातारा होणार आहे माणूस, मग त्यावेळेस पैशाची गरज कशी पूर्ण करणार? मित्रांनो, हा गंभीर प्रश्न प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काय झालेलं आहे. सध्याच्या काळामध्ये पुढचा विचार केला जात नाही, त्याच्यामुळे सध्या प्रत्येकजण अडचणीत आहे. जसं भारताची लोकसंख्या वाढली, आज बघा बेकारी आहे, योग्य पगार नाही, कामं मिळत नाहीत, टिकत नाहीत, आणि दुसऱ्या साईडला अन्न वस्त्र निवारा ह्याचे रेट वाढतात. हे जी प्रश्न निर्माण झाला ना, हे पूर्वी कसं दोन दोन बायका, एक एक डझन मुलं होते, लोकसंख्या वाढली ना भरमसाठ, कारण पुढचा विचार नाही केला. मित्रांनो, समाज, देश असो किंवा माणूस असो किंवा कुणीही असो, पुढचा जर विचार नाही केला तर पुढच्या नक्की अडचणी येतात. जे नैसर्गिक घडामोडी ते घडणारच, तुम्हाला सांगून घडत नाहीत, परंतु मानवनिर्मित काही प्रॉब्लेम निर्माण होतात, आपण करतो आणि ते समाजाला, देशाला आणि वैयक्तिक पातळीवर पण त्याला फेस करावं लागतं मित्रांनो. आता पैशाचा प्रश्न हा आपला वैयक्तिक आहे, आपण सोडवला नाही तर कधीच सुटणार नाही. जसं मी म्हणलं, आपण उसनवार पैसे घेतो, कर्ज काढतो, सोनं चांदी घर जागा जमीन प्रॉपर्टी विकतो आणि पैसे तयार करतो आणि गरज भागवतो. परंतु मित्रांनो, हे सगळे साधनं ज्यावेळेस फेल्युअर होत त्यावेळेस तुम्हाला कोण पैसे देणार आहे? असं होऊ शकतं ना. कधी कधी मित्र देत नाहीत आपल्याला, कधी लोन मिळत नाही, काही कारणं असू द्या, किंवा प्रॉपर्टी विकायची तर प्रॉपर्टीच नसते किंवा विकून विकून संपलेली असते, तर काय करणार? तर मित्रांनो, LIC of India ही भारत सरकारची संस्था आहे, आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे आणि ते पण दरवर्षी पैसे काढून आयुष्यभर मिळतात, आयुष्यभर इन्शुरन्स मिळतो. मित्रांनो, हा प्लॅन बंद होणार आहे, लवकरात लवकर घ्या, मला फोन करा. वेळ वाया घालू नका. वेळ ही नैसर्गिक आहे, परमेश्वरानं, प्रकृतीनं, निसर्गानं दिलेली ही वेळ आहे, हे मौल्यवान आहे, पैसे देऊन विकत आणता येत नाही. तसं जर असतं तर ह्या पृथ्वीवर कोणीच मेलं नसतं. मरताना पैसे वेळ त्याला दिली असती ना, जसं पैसे आपण देतो, एखाद्या माणसाला पैसे पाहिजे तर आपण देतो ना, कर्ज काढून देतो, उसनवार देतो, कसं आहे प्रॉपर्टी विकून पैसे तयार करतो. तसं नाही मित्रांनो, वेळ ही अमूल्य आहे, तिची कदर करा आणि आपलं प्लॅनिंग करून घ्या. लगेच फोन करा आणि हा plan life time money back policy घ्या. Okay, thank you.